नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. भाजपा ज्येष्ठ नेते अरुणभाऊ अडसड, आमदार प्रताप अडसड, IG Ramnath Pokade, तहसीलदार अभय घोरपडे यांच्या हस्ते भूमिपूजन संपन्न. श्री वर्धमान स्थानकवासी जैन श्रावक संघ धामणगाव रेल्वेच्या वतीने श्रीमती लालीबाई जैन स्थानक भूमिपूजन सोहळा पार पडला. भगवान महावीर जयंतीनिमित्त शहरात जैन समाज बांधवाकडून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. श्रीमती लालीबाई जैन स्थानक हे बांधकाम खूप जुने व जीर्ण झाल्याकारणाने शहरातील जैन बांधवांनी देणगी एकत्र करून त्या ठिकाणी नवीन बांधकाम करण्यासाठी देणगी एकत्र केली. त्याचे भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. या भूमिपूजन सोहळ्यासाठी भाजपाचे ज्येष्ठ नेते अरुणभाऊ अडसड, आमदार प्रताप अडसड, IG Ramnath Pokade, तहसीलदार अभय घोरपडे, प्रतिष्ठित नागरिक प्रदीप लुनावत व मान्यवरांच्या हस्ते भूमिपूजन सोहळा पार पडला. यावेळी सर्व मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून भगवान महावीर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. सर्व मान्यवरांचे यावेळी स्वागत करण्यात आले. जैन समाज हा खूप प्रेमळ, दयाळू व दानदाता समाज असून अनेक वेळी जैन समाज बांधवांनी अनेक संकटकाळी दानधर्म करण्याच्या कार्यात अग्रेसर असल्याचे उदाहरण यावेळी आमदार प्रताप अडसड यांनी दिले. ज्येष्ठ भाजप नेते अरुणभाऊ अडसड, IG Ramnath Pokade, तहसीलदार अभय घोरपडे यांनी सुद्धा जैन समाज बांधवांचे प्रेमळपणाचे अनेक उदाहरण दिले. सर्व समाज बांधवांना यावेळी मान्यवरांनी भगवान महावीर जयंतीच्या शुभेच्छा दिल्या. या भूमिपूजन सोहळ्याला शहरातील सर्व जैन बांधव, भगिनी, युवक, युवती मोठ्या संख्येत उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्राचे धामणगाव रेल्वेवरून आमचे प्रतिनिधी संतोष वाघमारे.
म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश. आज सध्या आलो आहे आपण अमरावती जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे या ठिकाणी. धामणगाव रेल्वे या ठिकाणी आज महावीर जयंतीनिमित्त श्रीमती लालीबाई जैन स्थानक यांचे भूमिपूजन सोहळा मोठ्या भव्यदिव्य स्वरूपात पार पडला आणि भव्यदिव्य स्वरूपात पार पडला असतात. याच कार्यक्रमाला आपण बघू शकतो अरुणभाऊ अडसड आणि त्यांचे पुत्र प्रतापदादा अडसड आमदार आपल्यासोबत आहे. दादा, काय सांगाल तुम्ही या जैन स्थानकात भूमिपूजनचा सोहळा पार पडला, काय सांगाल?
सर्वप्रथम सर्व नागरिकांना भगवान महावीर जयंतीनिमित्त मनोपूर्वक शुभेच्छा देतो आणि सगळ्यांना निरोगी दीर्घायुष्य मिळो अशी प्रार्थना करतो. आज धामणगाव रेल्वे येथे लालीबाई जैन स्थानक हे बऱ्याच वर्षांपासूनचं माझ्या माहितीप्रमाणे 42मध्ये तयार झालं होतं आणि त्यानंतर आता बऱ्याच वर्ष झाल्यानंतर शिकस्त होत आल्यामुळं त्याचा जीर्णोद्धार करण्याचं, त्यांना पुन्हा पुनरुज्जीवन करण्याचं काम जैन संघटनेनं, समितीनं घेतलं होतं. प्राधान्यानं तरुणांनी ते हातात घेतलं आणि समाजाकडून त्यामध्ये निधी तयार करून एक चांगलं स्थानक उभं करण्याचा उपक्रम त्यांनी घेतला आहे आणि आज त्याचं भूमिपूजन झालं. या निमित्त मी सर्व समाज बांधवांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि एक चांगली वास्तू इथे निश्चितपणे उभं राहील हाही मला विश्वास आहे, कारण अत्यंत तरुण होतकरू तरुण आहेत. सगळ्यांनी एक विश्वासानं आजच्या प्रसंगी बोलतानासुद्धा त्यांनी सांगितलं की आम्ही वास्तू तर उभी करूच, सोबत त्याच्या पुढच्या भविष्यातील मेंटेनन्स करतासुद्धा निधी उपलब्ध करून त्याच्या जे काही FD करून त्यामधून जे व्याज येईल त्या माध्यमातून याचा व्यवस्थित निगा राखल्या जाईल. त्यामुळे एक चांगलं काम या पूर्ण समितीच्या वतीनं केलं जात आहे, त्याकरतासुद्धा मी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो.
दादा, यांना काही आमदार निधीमधून काही मिळालं काय? काही म्हणजे काही मिळण्याचे काही चान्सेस आहे काय?
हा नाही, ही जी वास्तू आहे ही आपण ज्याला काय म्हणतो आपण खाजगी असल्यामुळं यामध्ये शासकीय निधी देता येत नाही, पण जिथे कुठे शासकीय स्तरावरच्या काही गोष्टी असतील तिथं निश्चितपणे आमदार निधीच्या माध्यमातून, शासकीय योजनांच्या माध्यमातून वेगवेगळे निधी उपलब्ध असतात. मग तीर्थक्षेत्र विकास असतो किंवा वेगवेगळ्या सगळ्या गोष्टी आहेत, अल्पसंख्याक निधी असतो, तर त्यामध्ये ज्या ज्या पद्धतीने शक्य असेल, जिथं नियमांना अनुसरून जिथं शक्य असेल तिथं प्रत्येक ठिकाणी माझ्या परीनं पूर्ण प्रयत्न करून तो निधी मिळवून देण्याचा मी निश्चितपणे प्रयत्न करेल.
भाऊ, माजी आमदार अरुणभाऊ अडसड भाऊ, काय सांगा, आज तुम्ही भव्य दिव्य स्वरूपात या कार्यक्रमात उपस्थित राहिली?
काय, जैन समाजाच्या सर्व बांधवांचं, भगिनींचं इतकं प्रेम आमच्यावर आहे की त्यांच्या प्रेमातून आम्ही निघू शकत नाही. पण इथे मला एवढंच सांगायचं आहे की प्रतापच्या जन्माच्या आधी निर्माण झालेलं जैन स्थानक त्याच्या जन्मानंतर आता नव्यानं सुरू होत आहे. त्याच्यासाठी सर्व तरुणांनी, भगिनींनी, बांधवांनी सहकार्य केलेलं आहे. त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो.
संजू भाऊ आपल्यासोबत आहे. संजू भाऊ, काय सांगा, आज तो भूमिपूजन सोहळा पार पडला त्या निमित्ताने?
सर्वप्रथम मी आज सर्व देशवासियांना भगवान महावीर स्वामी जन्मजयंती महोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि आज आमचे धर्मस्थल जैन स्थानकचं आज भूमिपूजन माननीय आमचे ज्येष्ठ नेते अरुणभाऊ अडसड, माननीय प्रतापदादा अडसड, पोलीस महानिरीक्षक रामनाथजी पोकळे साहेब, तहसीलदार अभयजी घोरपडे साहेब, प्रदीपजी लुणावत, शीतलजी लुणावत, कोमलजी बोथरा यांच्या प्रमुख उपस्थितीत व लाभार्थी श्रीमती विमलादेवी, भूपेंद्र कुमारजी, रवींद्र कुमारजी छाजेड परिवार यांनी याचा भूमिपूजनाचा लाभ घेतला. आणि इथे आम्ही एक नवीन जैन इमारत अत्याधिक आधुनिक आणि सुविधेने साधू संतांना आणि आमच्या धर्माच्या सगळ्या गोष्टी या इमारतमध्ये आम्ही बसवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि अत्यंत सुसज्जित इमारत निर्माण करण्याचा आमचा प्रयत्न आहे.
नक्कीच. तसंच आपल्यासोबत लल्लूभाऊ जैन आहे. भाऊ, काय सांगा तुम्ही या कार्यक्रमाबद्दल?
सर्वप्रथम मी देशवासियांना महावीर जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि हे जे भूमिपूजन आज लालीबाई जैन स्थानकचं झालेलं आहे, हे जे भवन आहे हे 100 वर्ष झाले आहे याला, त्यामुळे याला जीर्णोद्धार करणे खूप आवश्यक होते, कारण इथं साधू संत येत असताना त्यांची अव्यवस्था होत होती. त्यामुळे साधू संतांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये आणि एक समाजांनासुद्धा धर्मकार्य करताना कोणताही त्रास होऊ नये यासाठी ही एक भव्य इमारत.
एकंदरीत किती स्क्वेअर फूट आहे?
ही 1650 स्क्वेअर फूटची इमारत आहे. आम्ही म्हणजे जागा आहे या 1650 फूटच्या जागेमध्ये 3 मजली काम म्हणजे 16 त्रिक 48 एकूण 4950 चौरस फूट इतकं बांधकाम करण्याचा आमचा मानस आहे आणि भविष्यात ही जवळपास 1 ते 1.5 वर्षाच्या आत ही इमारत एक मोठं रूप घेईल आणि समाजाला स्थानकाची कमतरता भासणार नाही एवढं मी सांगतो आणि परत एकदा महावीर जयंतीच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो.
तसेच चांदूर रेल्वे शहरात सुद्धा महावीर जयंतीनिमित्त शहरात जैन समाजाच्या वतीने शहरातील मुख्य रस्त्यावरून शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी शोभायात्रेला जैन मंदिरापासून सुरुवात करण्यात आली होती. या मिरवणुकीमध्ये मोठ्या संख्येने जैन बांधव उपस्थित होते. दिवसभर महावीर जयंतीनिमित्त मंदिरामध्ये विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन देखील करण्यात आले. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, चांदूर रेल्वे.
जन्म जयंती का अवसर आया है, सूर्य उदित होकर नभ पर छाया है. जन्म जयंती का अवसर आया है, सूर्य उदित होकर नभ पर छाया है. जैन धर्म उनके वचनों पे हम सब चलते हैं. वो ही दुलारा माँ त्रिशला का नंदन प्यारा, वो ही हमारे प्रगति की है धारा. जय महावीरा जय महावीरा, जिन शासन का उजला तारा. जय महावीरा जय महावीरा, जिन शासन का उजला तारा.
जन्म जयंती का अवसर आया है, सूर्य उदित होकर नभ पर छाया है. जन्म जयंती का अवसर आया है, सूर्य उदित होकर नभ पर छाया है. जैन धर्म का ये धर्म पिता है, उनके वचनों पे हम सब चलते हैं. वो ही दुलारा माँ त्रिशला का नंदन प्यारा, वो ही हमारे प्रगति की है धारा. जय महावीरा, जय महावीरा, जिन शासन का उजला तारा. जय महावीरा, जय महावीरा, जिन शासन का उजला तारा.
ही होती आजची विशेष बातमी. अशा विशेष बातम्या पाहण्यासाठी तुम्ही आजच MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्राला लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एक नवीन बातमीमध्ये. धन्यवाद.